प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज 19 फेब्रुवारी. आज अशा एका महापुरुषाचा जन्मदिवस आहे ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं. आज आपण फक्त एका राजाचा वाढदिवस साजरा करत नाही आहोत, तर आपण एका विचारधारेचा उत्सव साजरा करत आहोत. आजच्या काळात आपल्याला छोट्या छोट्या संकटांची भीती वाटते. परीक्षेत कमी मार्क मिळाले की आपण रडतो. एखादं गणित सुटलं नाही की आपण पुस्तक बाजूला ठेवतो. पण एकदा विचार करा, शिवरायांसमोर किती मोठी संकटं होती. एकीकडे अफजल खान, दुसरीकडे औरंगजेब, तिसरीकडे सिद्दी आणि पोर्तुगीज. चारही बाजूंनी शत्रूंचा वेढा होता. पण महाराज कधी रडत बसले का? नाही. त्यांनी रडण्यापेक्षा लढणं निवडलं. त्यांनी संकटांना समस्या नाही तर संधी मानलं. महाराज कोणत्याही लढाईत विनाकारण उतरत नसत. त्यांचं नियोजन पक्कं असायचं. आपणही अभ्यासाचं नियोजन महाराजांच्या गनिमी काव्यासारखं करायला हवं. हार न मानण्याची वृत्ती, रिसायलन्स. आग्र्याहून सुटका असो किंवा पन्हाळ्याचा वेढा, महाराज डगमगले नाहीत. जो पडल्यावर पुन्हा उठतो तोच खरा चॅम्पियन असतो. महाराजांनी मावळ्यांना प्रशिक्षित केलं. आपणही आपल्या बुद्धीला सरावाने धार लावली पाहिजे. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हारलो तरीही इतिहासच घडला पाहिजे. महाराजांनी आपल्याला तलवारीने लढायला शिकवलं. आज आपल्याला आपल्या पेनाने आणि बुद्धीने लढायचं आहे. रडणं सोडा, जिद्दीने लढा आणि यश मिळवा. छत्रपती शिवराय घडले कारण त्यांना घडवणारी एक वाघीण पाठीशी होती, त्या म्हणजे राजमाता जिजाऊ. जिजाऊंनी बालशिवबांना केवळ युद्धकला शिकवली नाही, तर त्यांना लढण्याची मानसिकता दिली. जेव्हा जेव्हा स्वराज्य निर्मितीच्या कार्यात मोठे संकट आले, तेव्हा जिजाऊंनी महाराजांना धीर दिला. त्या काळात स्त्रियांना घराबाहेर पडणे कठीण होते, पण जिजाऊंनी रडत न बसता अन्यायाविरुद्ध लढण्याचे स्वप्न दाखवले आणि ते आपल्या मुलाकडून पूर्ण करून घेतले पण. म्हणूनच आजच्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना मला सांगावेसे वाटते की तुमच्यातल्या जिजाऊ जाग्या झाल्या तरच घरात शिवबा घडतील. संकटात रडणारे नाही, तर संकटाचा सामना करणारे मावळे आपल्याला तयार करायचे आहेत. जिने शिवबा घडवले तिचे नाव जिजाऊ. स्वराज्य ज्याने रक्षिले तो आमचा छत्रपती देव. अंधार खूप झाला, आता दिवा पाहिजे. राष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. राष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. रडणं सोडा, जिद्दीने लढा आणि यश मिळवा. बोला जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. जिजाऊंनी ज्याप्रमाणे महाराजांना घडवले तसेच तसेच संस्कार आणि शिक्षण देऊन आम्हाला तुमच्या मुलांना घडवायचे आहे.